दामिनी पथक सुद्धा त्यांच्या घरामध्ये डायरेक्ट कूच करतं. त्यावेळेला तिथल्या मुली काही कपडे बदलत असतात. ती घर सोडून आली होती, ती का चोरी करून आली होती का? ती दहशतवादी होती का? गुन्हेगार होती का? तिच्याकडून कुठला माल होता का? कॉन्स्टेबल संजीवनी यांनी त्या मुलींना मारहाण सुद्धा केली. कुठल्या बेसिसवरती? हा तुमचा धंदाच आहे का? मग तुम्ही मुली 3 रूमला एका राहताय तर तुम्ही एका रूमला राहत असताना किती जण येत आहेत? रोज वेगवेगळी मुलं तुमच्याकडे येत आहेत का? काही दिवसांपूर्वी पुण्याच्या स्वारगेटमधल्या बसस्थानकाची घटना तुम्हाला माहिती असेल. त्यानंतर त्या घटनेसंदर्भात न्याय मागायला गेलेल्या मुलीच्या संदर्भात सुद्धा पोलिसांकडून योग्य पद्धतीनं कार्यवाही झाली नाही. तिला चुकीच्या पद्धतीनं तिथं बसवायला लावलं, पुन्हा पुन्हा यायला लावलं, या सगळ्या घटना ऐकल्या असतील. त्यानंतर वैष्णवी हगवणे प्रकरण जे झालं पुण्यातलं, त्यामध्ये सुद्धा आपण सगळ्यांनी बघितलं की त्या घटनेनंतर सुद्धा मोठ्या प्रमाणात असं म्हटलं गेलं की तिला जर त्रास होता तर ती पोलिसात का गेली नाही? म्हणजे एका घटनेत आपण बघितलं होतं की पोलिसात गेल्यानंतर सुद्धा त्रासच होतो आणि दुसऱ्या घटनेत बघितलं की पोलिसात न गेल्यामुळे त्रासानं स्वतःला माणूस आयुष्य संपवून घेतो. पुन्हा आता तिसरी घटना त्या पुण्याच्या कोथरूडमधली समोर येताना दिसतीये की जिथं न्यायासाठी काही मुली जर पोलिसात जात असतील आणि न्याय मागितला जात असेल तर त्यांच्यावरती मात्र अन्याय होताना दिसतोय. आणि मग अशा परिस्थितीमध्ये बोलणं गरजेचं वाटायला लागतंय. आता न्याय अन्याय ठरवणारे आपण काही न्याय व्यवस्था नाहीये, मात्र ज्या घटना समोर येत आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे या व्यवस्थेचा, या लोकशाहीतला एक चौथा स्तंभ म्हणून मीडियाचं माध्यम आहे, एक मीडियाची ताकद आहे किंवा मीडियाची भूमिका आहे म्हणून मानतोय. जे घडलंय पुण्याच्या कोथरूडमध्ये अत्यंत त्रासदायक आहे. तुम्हाला सुद्धा ऐकल्यानंतर तुमच्या तळपायाच्या आगी मस्तकापर्यंत जाऊन पोहोचल्याशिवाय राहणार नाहीत, कारण अशा पद्धतीचा सगळा घटनाक्रम आहे. त्यासाठी सुजात आंबेडकर असतील, रोहित, ही सगळी माणसं सुद्धा आंदोलन करताना काही दिवसांपासून तुम्हाला सगळ्यांना दिसली असतील. सामाजिक कार्यकर्त्या श्वेता पाटील सुद्धा या सगळ्या संदर्भात बोलताना दिसत आहेत. ही घटना ऐकल्यानंतर अक्षरशः तुमच्याकडं थोडं जरी काळीज असेल तर ते हेलावल्याशिवाय राहणार नाही. तर घटना काय आहे, तर 2 आठवड्यापासून हे सगळं प्रकरण चालू आहे. छत्रपती संभाजीनगर येथील 25 वर्षीय एक युवती जिचं लग्न झालेलं आहे, महिला म्हणू शकतो आपण, ती सासरच्या त्रासाला कंटाळून, सासऱ्यांच्या त्रासाला कंटाळून पुण्यामध्ये निघून येते. आणि ती आल्यानंतर तिला माहिती आहे की आपले सासरे हे PSI होते, त्यांच्याकडे एक पद होतं, पोलीस प्रशासनात होते, त्यामुळे पोलिसांकडून तिला फारशी मदत मिळेल असं तिला वाटत नाही. म्हणून पुण्यात असणाऱ्या काही सामाजिक कार्यकर्त्या महिलांची ती मदत घेते. मग श्वेता पाटील असतील, इतर काही लोक असतील, यांची सगळ्यांची मदत घेते आणि त्यांच्याकडून तिला कळतं की मुलींनी सुद्धा कंप्लेंट करू शकतात. त्याच्यासाठी, त्यांच्या संरक्षणासाठी वन स्टॉप सखी सेंटर नावाचं सेंटर सुद्धा आहे की जिथं त्यांना जाता येऊ शकतं, थांबता येऊ शकतं, अशा बऱ्याच गोष्टी असतील. आणि याच सगळ्या विचारांनी ती पुण्याच्या दिशेने येण्याचा निर्णय सुद्धा करते, धाडसानं येते सुद्धा. मात्र ते सगळं घडत असताना एक दिवस मला पुण्यात येऊन राहता येईल का तुमच्याकडे, असं ती आपल्या एक 3 मैत्रिणींना विचारते. आणि त्या सगळ्या आता ही मुलगी त्रासात आहे, तिची मदत झाली पाहिजे म्हणून तिला एक दिवस आपल्या घरामध्ये राहू शकतेस अशा सगळ्या संदर्भातली परवानगी सुद्धा देतात, कारण तिनं ऑलरेडी कायदेशीररित्या वन स्टॉप सखी सेंटरमध्ये सुद्धा तक्रार दाखल केलेली आहे आणि त्यामुळे तिला ठेवायला कुठली अडचण आहे असं त्यांना वाटत नाही, म्हणून त्यांनी तिला घरामध्ये राहण्याची परवानगी सुद्धा देतात. 31 जुलैला पुण्यात एक दिवस राहता येईल का असं विचारणारी ही मुलगी 31 जुलैला त्या घरामध्ये येते, त्यांच्या राहते. तिचे सासरे PSI आहेत, त्यांच्या राजकीय संपर्क चांगले आहेत, अशा सगळ्या सगळ्या संदर्भातली माहिती सुद्धा तिने त्या मुलींना दिलेली असते. परंतु मुलींना काय वाटतं, सगळी ऑलरेडी तक्रार झालेलीच आहे आणि एखाद्याला मदतीची गरज असेल तर केली पाहिजे. ही आजच्या काळामध्ये मदतीची भूमिका करणं चुकीचं आहे का, हा मला प्रश्न तुम्हाला सुद्धा विचारायचा आहे. त्या मुलींनी मदत केली, त्यानंतर 1 तारखेला दुपारी ही मुलगी क्लासला जाते म्हणून तिथून निघून गेली आणि तिथून निघून गेल्यानंतर ती कुठे गेली काय गेली या सगळ्या संदर्भातली चर्चा झाली नाही. मात्र 2:30 वाजता त्या बाकीच्या 3 मुलींना माहिती सुद्धा नव्हतं की ती क्लासला गेली आहे, मग तिथून कुठं जाणार आहे काय जाणार फार कल्पना नसेल. मात्र 2:30 वाजता पोलिसांची फौज, म्हणजे जे आमचे पोलीस नेहमी आम्ही कौतुक करतो, जिथं चांगल्या गोष्टी घडतात, जिथं एखाद्या अतिरेक्याला पकडायचं असू द्या किंवा एखाद्या व्यक्तीला पकडायचं असू द्या, एखाद्या गुन्हेगाराला पकडायचं असू द्या, त्यावेळेला त्यांच्या भूमिकांचा मी कौतुक करतो. असे चांगले तत्पर पोलीस अधिकारी या महाराष्ट्रात आहेत, म्हणून महाराष्ट्राचे पोलीस असतील या देशाचे पोलीस असतील यांचा अभिमान आम्हाला नेहमीच वाटतो. मात्र ह्या घटनेमध्ये काय झालंय तर या मुलींची काय चूक होती हा मोठा प्रश्न आहे की एखाद्याला सहारा देणं गरजूला ही चूक होती का हा मोठा प्रश्न पडतो. आणि मग पोलिसांची फौज डायरेक्ट 2:30 वाजता तिथे दाखल होते आणि सगळ्या घराची झाडाझडती यांच्या सगळ्या मुलींची चालू होते. अगदी दामिनी पथक सुद्धा त्यांच्या घरामध्ये डायरेक्ट कूच करतं. त्यावेळेला तिथल्या मुली काही कपडे बदलत असतात, त्यावेळेला त्या पोलीस सुद्धा म्हणतात की आम्ही सुद्धा महिलाच आहोत, आमच्या समोर बदलले किंवा काय, अशा सगळ्या संदर्भाने तर काय फरक पडतोय असं म्हणत कुठलंही सर्च वॉरंट नाही, डायरेक्ट घरामध्ये धाड टाकली जाते. ती मुलगी जी होती 25 वर्षाची महिला म्हणा, ती घर सोडून आली होती, ती का चोरी करून आली होती का, ती दहशतवादी होती का, गुन्हेगार होती का, तिच्याकडून कुठला माल होता का, म्हणजे असे सगळ्या कुठल्या गोष्टी नसताना सुद्धा इतक्या तत्परतेनं अशी झाडाझडती नेमकी कशासाठी झाली, कोणाच्या सांगण्यावरून झाली, पोलीस एवढे एका मुलीसाठी इतके तत्पर होऊन कधीपासून काम करायला लागले, हा सगळ्यात मोठा प्रश्न त्यावेळेला पडतो. त्यातल्या त्यात विशेष म्हणजे त्या तिघींना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाण्यात येतं, वरच्या रूममध्ये त्यांना ठेवण्यात येतं. त्या मुलींनी जे नंतर स्टेटमेंट दिले ते खरंच विचार करायला लावणारे होते, कारण त्यांच्या म्हणण्यानुसार त्या तिथं असणाऱ्या कॉन्स्टेबल संजीवनी यांनी त्या मुलींना मारहाण सुद्धा केली. कुठल्या बेसिसवरती? ज्या वेळेला ह्या मुलींनी सांगितलं की 3-3.5 तास या मुलींचा छळ तिथं पोलीस स्टेशनमध्ये सुरू होता, तुम्ही कास्टच्या रिलेटेड त्यांना प्रश्न विचारण्यात आले की जात आणि ह्या सगळ्या संदर्भानं कुठली तुमची, मग अमुक अमुक जातीचे आहेत म्हटल्यानंतर तुम्ही असेच वागताय का, तुमचं हे कामच आहे का, हा तुमचा धंदाच आहे का, मग तुम्ही मुली 3 रूमला एका राहताय तर तुम्ही एका रूमला राहत असताना किती जण येत आहेत? रोज वेगवेगळी मुलं तुमच्याकडे येत आहेत का? रोज किती म्हणजे अशा पद्धतीचे घाणेरडे प्रश्न त्यांना विचारण्यात आलेत असे हे मुली सांगतायत, मी सांगत नाहीये. अनेक माध्यमांवरती त्यांच्या प्रतिक्रिया तुम्ही बघू शकता. याच्याही खालच्या पातळीचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत त्यांना. म्हणजे तुम्ही एकसारखी ओढणी घेतलेली आहे तर तुम्ही लेस्बियन आहात का? म्हणजे आता ते प्रकार जास्त वाढलेले आहेत म्हणून, म्हणजे हे प्रश्न विचारण्याचा अधिकार या पोलिसांना का आणि कोण दिला, हा प्रश्न साहजिकच आपल्या सगळ्यांना पडतो. आता ह्याच्यामध्ये कोणीतरी म्हणेल की बाबा नाही, पोलिसांची काही चूक नाही, मुलींनी पोलिसांना फसवण्यासाठी हे सगळं केलं असेल. पण मला एक तुम्हा सगळ्यांना साधा प्रश्न विचारायचा आहे की पोलिसांना फसवून मुलींना काय मिळणार आहे? पहिली गोष्ट, पोलीस प्रशासन, इथली आपली न्यायव्यवस्था असेल, इथलं आपलं राजकीय क्षेत्र असेल, कायदा व्यवस्था असेल, यांना टक्कर देण्याची सर्वसामान्य मुलींमध्ये ताकद आहे का हो? आणि त्यातल्या त्यात त्या जर एखाद्या खालच्या जातीतून येत असतील यांच्या सगळ्यांच्या दृष्टीनुसार, तर त्या तितकं धाडस करतील का हो? मग असं असताना या मुली नेमकं खोटं का सांगतील? ज्या पद्धतीनं चौकशी झाली, ही चौकशी होत असताना सुद्धा या सगळ्या मुलींनी सांगितलं होतं, ज्या सगळ्या संदर्भात ॲडव्होकेट परिक्रमा खोत यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही 4 वाजता माहिती दिली होती की वन स्टॉप सखी सेंटर इथं कोंढवा इथं ती मुलगी आहे तो जिला तुम्ही शोधताय, मग तुम्ही तिच्याकडे जाऊन चौकशी करू शकत होता, तिच्याकडे जाऊन तिला माहिती घेऊ शकत होता. त्यावेळेला त्या ॲडव्होकेट यांना सुद्धा विचारण्यात काय येतं की तुम्ही आम्हाला शिकवणार का आता चौकशी कशी करायची ते? म्हणजे इतकी कायद्याची पदवी घेतलेल्या एखाद्या ॲडव्होकेटला या पद्धतीनं जर विचारलं जात असेल, बोललं जात असेल, तर मग सर्वसामान्य माणसांनी पोलिसांसमोर काय म्हणून जायचं आणि काय धाडस लोकांचं होणार आहे की ते जाऊन तिथं काहीतरी बोलू शकतील? त्यानंतर रात्री एका मुलीला तर 11:30-12च्या आसपास कुठेतरी अर्ध्या रस्त्यात सोडण्यात आलं असं सांगण्यात आलं, त्यात पकडलेल्या मुलींपैकी. म्हणजे तुम्ही दुपारी उचलताय आणि डायरेक्ट रात्री रस्त्यावरती या कुठेही अननोन स्थळी, ज्या पुण्यामध्ये आज अशा मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या घटना घडताना दिसतात, अशा शहरामध्ये मुलींना अशा पद्धतीने रात्री अपरात्री कुठेही सोडून दिलं जातंय, ते पोलीस प्रशासनाला पटतंय का? हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण व्हायला लागतोय. मग या सगळ्या संदर्भानं तुम्ही तक्रार दाखल करून घेतली पाहिजे ही भूमिका घेऊन सामाजिक कार्यकर्ता श्वेता पाटील असतील, या सगळ्या मुली असतील, या सगळ्यांनी एकत्रितपणे पोलीस स्टेशनमध्ये जाण्याचं आणि पोलीस स्टेशनच्या दिशेने कूच केली. रात्री 2-2:30 वाजता हे सगळेजण पोलीस स्टेशनमध्ये होते. तुम्ही आम्हाला लिखित पद्धतीने तक्रार द्या, आम्ही अर्ज दिलेला आहे त्याची आम्हाला रिसिप्ट द्या. मात्र त्यावेळेला पोलिसांकडून सांगितलं जाते की आमच्या इथल्या प्रिंटरची इंक संपलेली आहे, त्यामुळे तुम्हाला आम्ही जे की आपण म्हणतोय की रिसीव्ह केलेलं आहे त्या सगळ्या संदर्भातलं पत्र ते देऊ शकत नाही. म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये साधी इंक नाही, की द्यायचं नव्हतं म्हणून ती इंक नाही, हाही प्रश्न तिथे निर्माण होतो. त्यानंतर त्यांना सांगितलं गेलं की तुम्ही दुसऱ्या दिवशी या, कारण तुम्हाला जिथं तक्रार करायची ते अधिकारी आता सध्या उपलब्ध नाही आहेत, त्यामुळे उद्या या. 2 तारखेला या सगळ्या तक्रारीच्या संदर्भाने जेव्हा मुली जात आहेत त्यावेळेला सुद्धा पोलिसांकडून तक्रार करून घेतली जाते का?
तर पोलिसांकडून तक्रार करून घेतली जात नाही. पोलिसांकडून काय सांगण्यात येतं की IPCच्या 197 कलमाचा दाखला दिला जातोय आणि त्या दाखल्याच्या संदर्भाने ते सांगतात की पोलिसांवरती कोणीही चुकीचे आरोप करू शकतो, खोटे आरोप करू शकतो, त्यासाठी त्यांचं संरक्षण करणारा हा कायदा आहे आणि त्याच्या अंतर्गत काय आहे तर आम्ही पहिल्यांदा चौकशी करतोय आणि चौकशीमध्ये जर ते सिद्ध झालं की पोलिसांकडून चूक झालेली आहे तर आम्ही त्यांच्यावरती गुन्हा नोंद करत असतो, तक्रार दाखल करून घेत असतो. मात्र त्यावेळेला सुजात आंबेडकर असतील, रोहित पवार असतील, अनेक सामाजिक कार्यकर्ते असतील, या श्वेता पाटील असतील, या सगळ्यांनी एकच हट्ट धरला की तुम्ही पहिल्यांदा ह्या सगळ्या पोलिसांवरती तक्रार दाखल करून घ्या. या पोलिसांनी जातीच्या संदर्भाने सुद्धा या सगळ्या मुलींवरती प्रश्न विचारलेले आहेत, अगदी खालच्या पातळीवरती जाऊन त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि काहींवरती तर मारहाण सुद्धा झालेली आहे. आणि हे सगळं घडत असताना पोलीस तक्रारीच्या संदर्भाने काय सांगतायत, पोलिसांनी या सगळ्या संदर्भात आपला रिपोर्ट दिला की त्या सगळ्या संदर्भात त्यांनी सांगताना काय सांगितलं, जेव्हा हट्ट धरला सामाजिक कार्यकर्त्यांनी की तुम्ही तक्रार दाखल करून घ्या, दाखल करून घ्या, दाखल करून घ्या, तर पोलीस अधिकाऱ्यांनी या सगळ्या संदर्भात काय सांगितलं, परत लिखित स्वरूपात देण्याच्या संदर्भानं सांगायचं होतं त्यावेळेला की आम्ही गुन्हा दाखल करून घेऊ शकत नाही. कारण काय दिली, तर जिथं घटना घडली तर ते घटना सगळी घडताना दिसते, जे बोललं जात आहे ते वस्तुस्थितीला धरून नाही असं त्यांच्या त्या सगळ्या वक्तव्यामध्ये सांगण्यात आलं. प्रथमदर्शनी आणि वास्तवात तथ्य दिसत नाही असं त्याच्यामध्ये सांगण्यात आलं. त्याचबरोबर प्रत्यक्षदर्शी पुरावे नाहीत असं सांगण्यात आलं. त्याचबरोबर पब्लिक प्लेसमध्ये हे घडलं नसल्यामुळे या गोष्टीसाठी कुठलंही तथ्य किंवा पुरावे नाहीत असं सांगितलं गेलं. मग मला सगळ्यात छोटा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे, मग जिथं पुरावेच मिळणार नाहीत अशा ठिकाणी जाऊन ह्या मुलींची चौकशी का केली गेली? ज्या ठिकाणी मुलींना बसवलं तिथं CCTV कॅमेरेच नव्हते असं पोलिसांकडून सांगितलं जातंय. मग अशा ठिकाणी मुलींना नेऊन बसवून चौकशी करणं, मारहाण करणं हे योग्य आहे का? मग अशा जर घटना अशा गुप्त पद्धतीने घडत असतील, प्रेशर आणलं जात असेल तर हे नेमकं कोणाच्यामुळे प्रेशर आणलं जातंय? मग हे जर खरंच असं घडत असेल तर खरंच पोलीस प्रशासन या सगळ्या संदर्भानं कसं बघतंय? जे वरिष्ठ अधिकारी असतील, आपले IPS किंवा DG लेवलचे, DGP लेवलचे अधिकारी जे असतील, या सगळ्यांनी या सगळ्या संदर्भानं कुठल्या दृष्टीनं बघायचं ठरवलेलं आहे? आमच्या राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत ते राज्याचे गृहमंत्री सुद्धा आहेत, मग त्यांनी या घटनेकडे लक्ष टाकलंय का आणि किती टाकलंय? या सगळ्या घटनेमध्ये एक पोलीस PSI जो की होते त्यांचे नाव सुद्धा समोर आलेलं आहे. सुषमा अंधारे यांनीच एका चॅनलवरती त्यांचं नाव घेतलं की सखाराम सानप जे PSI होते, निवृत्त PSI आहेत ते सध्या, आणि त्यांची ती सून होती. मग या मुलीच्या संदर्भानं जे घडतंय त्या सगळ्या संदर्भानं गुन्हा दाखल झालाय का? खरंच त्या मुलीचा छळ होत होता तर तिची चौकशी कोणी केली आहे का? तिचा छळ होत होता तर तो कुठल्या प्रमाणात होत होता याची चौकशी आपण करतोय का?
आणि हे सगळं करत असताना या मुलींना ज्या सिच्युएशनमधून जावं लागतंय, काहीही दोष नसताना एखाद्याला काय म्हणतात आसरा देणं हा जर गुन्हा असेल तर मला वाटतं इथून पुढच्या काळामध्ये एखाद्या व्यक्तीला मदत करायची तर करायची का, हा प्रश्न तुमच्या माझ्या मनामध्ये निर्माण होणार आहे की नाही? ज्या पुण्यामध्ये अज्ञात शहरामध्ये अनेक वेगवेगळ्या गावाखेड्यातून मुली येतात त्यांनी परत अशा शहरांमध्ये पाऊलच ठेवायचं नाही का, हा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण व्हायला लागलेला आहे. त्यानंतर सुजात यांनी सांगितलं पुन्हा एकदा त्या मीडियावरती सांगत असताना की घरात घुसून सर्च वॉरंट नसताना सुद्धा हे घरात नेमके घुसले कसे असे त्यांनी प्रश्न उपस्थित केला. मुलींना मारणं, जातीवाचक उच्चार करणं हे योग्य आहे का, अशा सगळ्या संदर्भातला प्रश्न त्यांनी केला. 12 तास प्लस स्टेशनमध्ये किंवा 12 वाजता सोडणं असेल ते रात्री किंवा 12 तास प्लस एखाद्या मुलींची चौकशी करणं असेल हे योग्य होतं का, हा सगळ्यात मोठा चर्चेचा मुद्दा आहे. त्यातली एक मुलगी तर तिच्या कामाच्या ठिकाणी शैक्षणिक ठिकाणी होती, तिथून तिला 11 साडेअकरा वाजता डायरेक्ट पोलिसांकडून उचललं गेलं, अशा सगळ्या संदर्भातल्या माहिती समोर येत आहेत. मग हे योग्य होतं का? ज्या मुलीला शोधायचं आहे सानप यांच्या सुनेला, ती राहिली बाजूला, मात्र ज्या या मुलीला मदत करण्याचं काम करतायत तिलाच सफर करावं लागतंय, हे कितपत चुकीचं आहे? मंडळी, हे सगळं जर बघितलं ना तर पुन्हा एकदा आठवण येते मागच्या सगळ्या घडलेल्या प्रकरणांची. मग ज्या पद्धतीनं स्वारगेट प्रकरणामध्ये त्या मुलीला झालेला त्रास असू द्या किंवा वैष्णवी हगवणे प्रकरणात झालेल्या त्या वैष्णवी हगवणेला त्रास असू द्या किंवा इतर घडतायला अनेक घटना असू द्यात, ह्या सगळ्या पाहिल्यानंतर लक्षात येतं की आपल्या समाज व्यवस्थेमध्ये, आपल्या पोलीस प्रशासनांमध्ये ज्यांच्यावरती अन्याय झालेला आहे, ज्यांना त्रास होतोय त्यांनाच आणखीन त्रास देणं हे आमच्या इथली प्रशासन व्यवस्था, पोलीस व्यवस्था आणि कायदा सुव्यवस्था आहे का, हा प्रश्न आज निर्माण झालेला आहे. बाकी ह्या सगळ्या संदर्भानं आंदोलनं चालू आहेत, अनेक जण आवाज उचलतायत, बऱ्याच माध्यमांवरती ह्या गोष्टी दिसत नाहीयेत, हेच दुर्दैवाचं म्हणावं लागेल. मात्र काही जण आहेत की या सगळ्या संदर्भानं बोलतायत. आपण बोललं पाहिजे, जे चुकीचं आहे त्याला चूक म्हणता आलं पाहिजे आणि जर हे चूक आहे किंवा हे बरोबर आहे तर ते बरोबर आहे तर नेमकं काय बरोबर आहे हे पोलिसांनी समोर आणलं पाहिजे. ज्या गोष्टी दिसतायत, जेवढं घडतंय, जे मांडलं जातंय ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं आम्ही आमचं कर्तव्य समजतो. तुम्हाला या सगळ्या प्रकरणात काय वाटतं? या मुलींना फसवलं जातंय का, गोवलं जातंय का, की फक्त आणि फक्त पोलीसची खाकीचा धाक दाखवून अशा घटना दाबल्या जात आहेत का, आणि अशा किती घटना दाबल्या जातात? तुमच्या नजरेत अशी एखादी घटना आहे का की जी अशा पद्धतीने दाबण्याचा प्रयत्न केलाय, तर नक्कीच कमेंट करून कळवा. बाकी अशा चुकीच्या पद्धतीने कार्य करणाऱ्या पोलिसांचा आम्ही निषेध करतो. धन्यवाद.